दीदी बोलो दीदी. दुर्गाजी, कहाँ से हो आप? डॉन काय करतोय? बसलाय टीव्ही बघत. Like done. धन्यवाद विजय दादा. झाले का जेवण विजय दादा? दुर्गा, कहाँ से बोल रहे हो आप? दुर्गाजी, माळी दादा नाही आले का? अरे बापरे, हे कोण आहे? आपल्यातलंच आहे वाटतं. कुलू कुलू बाबा कुठे गेला? आले नाही अजून. मला वाटतंय सुरेश दादा असतील बरं का, संजय दादा. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? हो विजय दादा, झालं झालं. काय करते? जेवण झाले का? देवजी काय करते? जेवण झाले का? हो दादा, झाले झाले. आपण कुठून बोलतात देव दादा? तुमचे झाले का जेवण? घरी हो का लाडूबाई? आज काय बनवलं होतं डॉन? आम्ही आणली होती पार्सल, बिर्याणी आणली होती. जाधव बाबा नाही का? अरे बापरे. सरेना नमस्कार. आता जन्म झाला रिक्षाचा. हो ना, तेच ना. ते मला वाटतं आपले सुरेश दादाच वाटतंय बाबा मला. सेरेना दीदी नाही आली का? आली वरती. सेरेना हाय. रिक्षावाला बघतो, रिक्षावाला तो डायरेक्ट म्हण सेरेनाला पण ओळखतात बाबा. मनोज काका नमस्कार. बारामती हो का देवदादा? आज पहिल्यांदा तुमच्या लाईव्ह वरती आलोय. हो का रिक्षावाले दादा? बरं बरं, स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये रिक्षावाले दादा. बघतोय रिक्षावाले दादा, स्वागत आहे. नमस्कार ताई. विशाल शिंदे, विशाल दादा कुठून आहेत? नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं पण. नाही आली अजून सेरेना. हो ना, बघ ना लाडूबाई, कुलू कुलू बाबा आहे. हो का? बघतो रिक्षावाला. बरं बरं, बघा बघा. नमस्कार संजय काका, लाडूबाई बोलते. परी हाय परी, कुठून आहेत आपण? सेरेना जेवण झाले का? संजय दादा म्हणतात ओळखा पाहू. बडे भैया परत आले. लाईक डन बडे भैया, thank you. Serena जेवण झाले का? ब्ल्यू, अरे देवा, ब्ल्यू ब्लू. हो संजय काका, तुमचं माडी दादा कसा आहे? अवतार माझा. अरे बापरे, परत चालू केली का काय? हो ना बडे भैया. हो झालं मनोज काका, बघतोय रिक्षावाला वाट. सेरेना दीदी नमस्कार. आज फिश आणले आहे, या जेवायला सगळ्यांनी. अरे वा मस्त. सेरेना दीदी कॅडबरी. सगळ्यांना नमस्कार एकदाच बडे भैयाकडून. बघत नाही रिक्षावाला भाऊ नमस्कार. <laughs> विजय दादा <laughs> अरे देवा. माळी दादा, जेवण झाले का? संजय दादा म्हणतात. विशाल दादा म्हणतात, तुम्ही कुठून बोलतात? विशाल दादा, तर आम्ही मुंबईमधून बोलतो, तुम्ही कुठून? कुसुमताई. सुरेश ब्लॉग मराठी. मी तर पहिलाच ओळखलं, पण आता हे दादा म्हणतात की कुलू कुलू बाबा आहे. रिक्षावाला, आधार कार्ड दाखव. <laughs> लाईक केले 3 नंबरला. परी, thank you परी दीदी. कुठून आहे परी दीदी? संजय दादा आले का परत घरी? हा हो संजय दादा, कुठे फिरायला गेले? विजय भाऊ हाय. बघतो रिक्षावाला वाला, ही ID new आहे. हो ना, बघ ना मग, तुला त्याच्याचसाठी ब्ल्यू मागितला ना तुम्ही. हो, आला माझ्या घरी माळी दादा. माळी दादांनी लवकर जायचं बंद केली. हा, माळी दादांनी लवकर जायचं बंद केली. कुठं? संजय भाऊ नमस्कार विजय दादाकडून. समोश कुमार हाय. पुणे. हो का परी दीदी? पुणे. अरे वा, विशाल दादा पण पुणे. नवीन ID चालू केली कुसुमताई. हो का? बरं बरं. किल्ले बघायला गेलो होतो. हो का संजय दादा? मग टाकायचे ना फोटो. रिक्षावाले दादा, लायसन्स दाखवा रिक्षाचे. बघा की बाबा आता.